आपण इयत्ता सातवीचा सरावसंच 42 सोडवणार आहोत. सरावसंच सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण सरावसंच 42 सोडवू. सरावसंच 42 मधील पहिला प्रश्न आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सोडवला आहे. आता आपण प्रश्न दुसरा बघू. एका वर्तुळाचा परीघ 176 सेमी आहे, तर त्याची त्रिज्या काढा. आपल्याला परीघ दिलेला आहे आणि त्रिज्या काढायची आहे. परीघ आहे 176 सेमी. आपल्याला त्रिज्या काढायची, मग त्रिज्या काढण्यासाठी आपण परिघाचे सूत्र लिहू. परीघ बरोबर 2 पाय आर. आता यामध्ये किमती लिहू. परीघ आपल्याला दिलेला आहे 176 बरोबर 2 गुणुले पायची किंमत 22/7 गुणुले आर. आता आपण 2 गुणुले 22/7 हे बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊ. आता 2 अंशस्थानी आहे, ते बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेतले की छेदस्थानी जाईल आणि 22/7 याचा व्यस्त होईल, म्हणजे 7/22 होईल. म्हणून 176/2 गुणुले 7/22 बरोबर आर. आता 2ने 176ला भाग घालू. 2ने 176ला भाग घालवला तर 88 उत्तर येईल. आता काय 88 गुणुले 7/22 बरोबर आर. आता या ठिकाणी 22ने सुद्धा 88ला भाग जाईल. 22 एके 22, 22 चौक 88, म्हणजे आता 4 गुणुले 7 बरोबर आर. 4 गुणुले 7 केलं तर त्यांचा गुणाकार येतो 28, म्हणजे आरची किंमत आपल्याला किती मिळाली? 28 सेमी. आपण लिहून घेऊ, वर्तुळाची त्रिज्या 28 सेमी आहे. यानंतर तिसरा प्रश्न आहे, एका वर्तुळाकार बागेची त्रिज्या 56 मीटर आहे. बागेभोवती तारेचे 4 पदरी कुंपण घालण्यासाठी प्रति मीटर 40 रुपयेप्रमाणे किती खर्च येईल? आता एक वर्तुळाकार बाग आहे आणि तिची त्रिज्या 56 मीटर आहे. आपण लिहून घेऊ, बागेची त्रिज्या बरोबर 56 मीटर. बाग वर्तुळाकृती आहे म्हणून कुंपणसुद्धा वर्तुळाकृती असणार. त्या बागेला 4 पदरी कुंपण घालायचं आहे. कुंपणाची लांबी आपल्याला शोधायची असेल तर आपल्याला परीघ शोधावं लागेल. आता आपण परीघ शोधू. परीघ शोधण्यासाठी परीघचे सूत्र लिहून घेऊ. बागेचा परीघ बरोबर 2 पाय आर. आता आपण सूत्रामध्ये किमती लिहू. 2 गुणुले 22/7 गुणुले 56. या ठिकाणी 7ने 56ला भाग जाईल. 7 एके 7, 7 आठी 56. आता 2 गुणुले 22 44 येईल आणि 44 गुणुले 8 352. 352 मीटर हा बागेचा परीघ मिळाला. आता उदाहरणात काय दिले? बागेला 4 पदरी कुंपण घालायचे म्हणजे परिघाला 4ने गुणावं लागेल, म्हणजे आपल्याला तारेची एकूण लांबी मिळेल. तारेची एकूण लांबी बरोबर 4 गुणुले 352. 4 गुणुले 352 केलं तर यांचा गुणाकार येईल 1408 मीटर. ही तारेची एकूण लांबी मिळाली. आता आपण तारेचा एकूण खर्च शोधू. तारेचा खर्च प्रति मीटर 40 रुपये आहे.
1408ला आपण 40ने गुणाकार करू, म्हणजे आपल्याला तारेचा एकूण खर्च मिळेल. तारेचा एकूण खर्च बरोबर 1408 गुणिले 40. आता यांचा गुणाकार करू. 1408 गुणिले 40 केलं तर उत्तर येईल 56,320. म्हणून आपण लिहून घेऊ, बागेला कुंपण घालण्यासाठी एकूण 56,320 रुपये खर्च येईल. यानंतर चौथं उदाहरण आहे. एका बैलगाडीच्या चाकाचा व्यास 1.4 मीटर आहे. त्या बैलगाडीला 1.1 किलोमीटर अंतर पूर्ण करण्यासाठी तिच्या चाकाचे किती फेरे होतील? उदाहरणात दिलेली माहिती आपण अगोदर लिहून घेऊ. व्यास बरोबर 1.4 मीटर, अंतर बरोबर 1.1 किलोमीटर. या ठिकाणी एकके वेगवेगळी आहेत, मीटर आणि किलोमीटर. आपण दोन्ही एकके समान करून घेऊ. दोन्ही एकके आपण मीटरमध्ये करू. 1 किलोमीटर बरोबर 1000 मीटर. 1.1 गुणिले 1000 बरोबर 1100 मीटर. आपल्याला चाकाचे किती फेरे होतील हे शोधायचे. चाकाच्या एका फेऱ्याचे अंतर हे त्याच्या परिघा इतके आहे. आता याचा परिघ आपण शोधू आणि त्यासाठी परिघाचे सूत्र लिहून घेऊ. चाकाचा परिघ बरोबर पाय डी. पायची किंमत 22/7 गुणिले 1.4. आता यांचा गुणाकार या ठिकाणी आता 7ने 1.4ला भाग जाईल. 7ने 1.4ला जर भाग घालवला तर उत्तर येईल 0.2. आता 22 गुणिले 0.2 करू. मग 22 गुणिले 0.2 केलं तर उत्तर येईल 4.4 मीटर. एका चाकाचा परिघ आपल्याला मिळाला, म्हणजे चाकाच्या एका फेऱ्याचे अंतर मिळाले. आता बैलगाडीने कापलेले एकूण अंतर बरोबर परिघ गुणिले फेऱ्यांची संख्या. बैलगाडीने कापलेले एकूण अंतर आहे 1100 बरोबर परिघ आहे 4.4 आणि फेऱ्यांची संख्या आपल्याला काढायची आहे. आता 4.4 आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेतलं तर ते भागिले होईल. 1100 भागिले 4.4 बरोबर फेऱ्यांची संख्या. आता 4.4ने 1100ला भाग घालवू. 4.4ने 1100ला भाग घालवला तर उत्तर येईल 250. म्हणजे फेऱ्यांची संख्या आपल्याला मिळालेली आहे 250. म्हणून आपण लिहून घेऊ, चाकाचे एकूण 250 फेरे होतील. आपला सरावसंच 42 सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.